मोहोळ नगरपरिषदेसमोर विविध मागण्यांची दखल न घेतल्याने प्रहार अपंग क्रांती संघटनेचे बोंबाबोंब आंदोलन सुरू. दिव्यांगाच्या शासन निर्णयाप्रमाणे उरलेला 5% निधीचे लवकरात लवकर वाटप करावे, या मागणीसाठी 21 फेब्रुवारी 2024 रोजी मोहोळ नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे आज 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास मोहोळ नगर परिषदेसमोर प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. दिव्यांगाच्या प्रमुख मागण्या नगर परिषदेच्या स्थापनेपासून असून कित्येक दिव्यांगांना उदरनिर्वाहासाठी व्यावसायिक गाळे दिले नाहीत. नगर परिषदेने शासकीय जागा उपलब्ध करून देऊन बेघर दिव्यांगांना जागेसहित घरकुल बांधून देणे आवश्यक होते. कित्येक दिव्यांगांना बचत गटाचे अर्थसहाय्य केले नाही. जिल्हास्तरीय, राजकीय, आंतरराष्ट्रीय दिव्यांग खेळाडूंना क्रीडा साहित्य उपलब्ध करून दिले नाही. दिव्यांगांना मिळकत करामध्ये कुटुंब प्रमुखांना अटीशिवाय 50% कर सवलत देणे, दिव्यांगांना दिव्यांग भवन उभा करण्यास जागा उपलब्ध करून देणे, नगर परिषदेत कामकाजासाठी येणाऱ्या दिव्यांगांना सुलभ शौचालय निर्माण करणे, दिव्यांगांना रोजगार उपलब्ध करून देणे अशा विविध मागण्यांसाठी 21 फेब्रुवारी रोजी निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे आज बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी मनोज धोत्रे, नेताजी खंदारे, गणेश शिंदे, लखन ठोंबरे, अनिता बळवंतराव, मनोज खिलारे, बाबा मुजावर, अण्णा चव्हाण, धनाजी चोरमुले, जयवंत कोळी यांच्यासह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागण्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे 1 रुपयाचा आखाडी पत्ता.
अधिकारी झाले बेपत्ता.
1 रुपयाचा आखाडी पत्ता.
अधिकारी झाले बेपत्ता.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.